राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
25 जुलैच्या पावसानंतर उजनी धरण पाण्याची झपाट्यानं वाढ होत असून गेली 3 दिवसात उजनी धरण मायनस साठ्यावरून आज 35 टक्क्यांवर भरलेलं आहे. आज सकाळी 8 वाजण्याची आकडेवारी पाहता धरण 35.44% भरलेलं असून उपयुक्त पाणीसाठा 15 TMC आहे. उजनीच्या पाण्यातून शेतातील पिकांची तहान भागवण्यासाठी बळीराजाची गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून सुरू असलेली धडपड आजही कायम होती. फरक मात्र एवढाच होता, आज पिकाच्या पाण्यासाठी नव्हे तर पाणी देणाऱ्या विद्युत पंपाच्या सुरक्षिततेसाठी कसरत सुरू होती. सध्या उजनीत पाणीसाठा वाढल्याने त्याला बळीराजा जोमाने ऊसाच्या लागवडीकडे वळलेला आहे. आता ऊस लागवड वाढल्याने लागवड करण्याची मजुरीचा खर्च देखील वाढलेला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.